नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आता वाजले आहेत दहा वाजून गेले आहेत आणि सगळी कामं तशीच पडलेली आहे. कपडे धुवून झाले, कारण दोन तीन दिवस मी गावी गेलेली होती, म्हणजे सुरतला गेली होती, जरा काम होतं तर त्याच्यासाठी. मग काल आली, त्याच्यानंतर मग आज चला आवरायला काढलं. मग दोन तीन दिवसाचे गावाला गेलं म्हणजे कसं गावी गेलो बाहेर गेलो की खूप सारे कपडे निघतात. मग कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत आणि आता पुढची सगळी कामं करणार आहेत. बेडरूमचं झाडझूड वगैरे करून झालेलं आहे. म्हटलं चला आज ब्लॉगला सुरुवात करूया. तर दोन तीन दिवसापासून काही ब्लॉग वगैरे बनवला नाही, बाहेर गेलो होतो. तर म्हणजे माझ्या मावस बहिणीची सासू वगैरे वारल्या होत्या, तर त्यांच्या तिथे गेलो होतो आम्ही. तर कार्यक्रम वगैरे होता, तर म्हणून मग काही जमलं नाही बनवायचं. मग म्हटलं चला आज तरी ब्लॉग आता घरी आलेले आहे. घर तर घर असतं आपलं, बाहेर कितीही गेलं तर घरासारखं सुख कुठेच भेटत नसतं. तर म्हटलं चला आता सगळे आवरून घेऊया, आरामात करूया. भरपूर अशी कामं बाकी आहेत. दोन दिवस पलकने वगैरे केलं, घर सांभाळते ती, पण तिचे पेपरही चालू होते. मग त्याच्यामुळे म्हटलं थोडंफार केलं ॲडजस्ट, पण होतं, करते ती आल्यावर वगैरे करून घेते. आणि कसं म्हणजे सगळ्यांचंच करावं लागतं ना, तिला कॉलेजला जावं लागतं. मग यश असतो, यशचं करते मग वगैरे करून जाते, मग आल्यावर वगैरे करत होती. चला तर मी आता पुढची कामं वगैरे करून घेते. म्हटलं चला तुमच्यासोबत ब्लॉग वगैरे शेअर करूया थोडक्यात. थोडं आपली सकाळची रुटीनची कामं आहेत. आता कपडे वगैरे वॉश करून झाले आहेत, झाडझूड वगैरे करून घेते, थोडंसं पुसपास वगैरे करते आणि कपडे वगैरे पाणी निघतंय तर वाळत वगैरे घालायची बाकी आहे. तर तर बघूया, व्हॉइस ओव्हर करणार आहे तुमच्यासोबत, मग काम कसं काय शेअर करणार. तर चला, आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा, शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.
दोन दिवस दोन ते तीन दिवस गावी गेली होती, तर त्याच्यामुळे घरात अगदी इतकी म्हणजे धूळ वगैरे झाली होती ना, तर मुलं काय कितीही झालं तरी मुलंच असतात, हे कितीही करणार. आपण असं डीपमध्ये क्लिनिंग करत असतो तर मुलांचं काम काय असतं, वरवर करणं. तर त्याच्यामुळेच गावाहून आल्यावर भरपूर अशी कामं होती. मग जी म्हणजे मधली असतात, जी फक्त आपल्यालाच माहिती असतात, म्हणून ती सगळी कामं आज करून घेतली आहे. म्हणून कामांची थोडीशी गावाहून आल्यावर थोडी कामांची धावपळ वगैरे असते, सगळं आवरून घेतलं.
काल दुपारी आलेलं होतं, त्याच्यामुळे मग आज सकाळी उठल्यावर सगळं म्हटलं चला, थोडासा टाईम लागला, एक दीड तास दोन तास उशीर झाला, मग त्याच्यामुळे तरीसुद्धा म्हटलं करून घेऊया. डब्यांवरसुद्धा खूप धूळ वगैरे बसली होती आणि रोज आपल्याला क्लिनिंग करायची सवय असते. क्लिनिंग झाल्यामु झालं ना तरच अगदी घर असं प्रसन्न वाटतं आणि ती करायची सवय आपल्या घरी आल्यावर ते आपलं रुटीन ऑटोमॅटिक स्टार्ट होत असतं. बाहेर गेल्यावर आपल्याला काही वाटत नाही, पण घरी आल्यावर आपलं जे रुटीन असतं रोजचं ते जर नाही केलं तर असं अगदी म्हणजे खाली झाल्यासारखं वाटतं. आणि ते जर रुटीनप्रमाणे फॉलो केलं तर म्हणजे ऑटोमॅटिकच होतं, आपल्याला ते करण्याची अशी एक्स्ट्रा काही इफेक्ट टाकायची गरज नसते, ते ऑटोमॅटिक होत असतं. आपलं रोजचे जे कामं आहेत ते कंप्लीट चालत असतात. तर डबे वगैरे सगळे पुसून घेत आहे मी इथे, रॅकवरचे सुद्धा पुसून घेतले आणि स्टँडवरचे त्या साईडचे सुद्धा डबे वगैरे जे होते ते सगळे क्लीन करून घेतलेले आहे, कपड्याने वगैरे पुसून घेतलेले आहे. तसं तर दिवाळीनंतर एकदा साफ क्लिनिंग करून घेतलेलं आहे मीने, साफसफाई झाली आहे. त्याच्यानंतर म्हटलं आता चला फक्त पुसून वगैरे घेऊया. मार्गशीर्ष महिनाही आहे तर म्हटलं त्याच्याही होऊन जाईल क्लिनिंग वगैरे करणं, म्हणजे साफसफाई वगैरे करणं आणि सगळं म्हणजे सरकवून वगैरे सगळं झाडझूड वगैरे करणं. आणि किचन ओटा तर काय आपले डेलीचेच कामं रुटीनची आहेतच, ते आपण करतच असतो. आणि म्हणून मग एक किचन ओटा वगैरे साफ करून घेत आहे. सकाळचं चहा वगैरे झालं, नाश्ता झालं, ती भांडी वगैरे पडली आहेत तीसुद्धा क्लीन करून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर किचन ओट्याची मागची जी भिंत असते ते सुद्धा घासून वगैरे घेत आहे मी इथे आणि गॅसही घासून वगैरे घेते, सगळं व्यवस्थित करून घेते. आज झालं आहे, आज म्हणजे कामांचा हा गावाहून आल्यावर दरवेळेसचं असतं असे, कुठेही आपण बाहेर जावं दोन दिवस एक दिवस, पण तिथून आल्यावर जे काही काम असतं ना, ओ हो, ते बघून अगदी म्हणजे असं वाटतं की कधी कधी नको गावाला जायला, कारण आल्यावर जे काम वाढतं ना ते खूप असतं. जे म्हणजे आपलं जे रुटीनचं असतं ते व्यवस्थित असतं, पण दोन दिवस एक दिवस जरी बाहेर आपण गेलो तरी आल्यावर आपले भरपूर अशी कामं वाढतात, तर ती करून घेत आहे. पण ते कामं केल्यावर जे समाधान भेटतं ते पण खूप वेगळंच आहे काहीतरी. तर अशा पद्धतीने मी क्लिनिंग वगैरे करून घेत आहे, भांडी वगैरे घासून घेते. आता कॅच किचन ओटा वगैरे क्लीन करून झालेला आहे, गॅस क्लीन करून झाला. त्याच्यानंतर अशी पुसपास झाली, म्हणजे कसं खाली सगळी घाण वगैरे पडते, मग म्हटलं त्याच्यानंतरच मग झाडू वगैरे करत असते. बेड आणि सगळं व्यवस्थित करून घेतलं होतं, सोफा वगैरे पुसून वगैरे मीने. आणि सध्या खूपच धूळ वगैरे येत आहे घरामध्ये, कारण रोडांवर सुद्धा असं म्हणजे माटीचं माटी खूप अशी बारीक बारीक धूळ असते ना, ती खूप येते. तर डेली आपण कितीही क्लीन केलं तरी डेली ती बसते, दिसतेच, तर ते करूनच घ्यावं लागतं डेली. म्हणून मग आता सगळं पुसपास करून घेतलं, मग आता व्यवस्थित स्वच्छ झाडझूड करून घेते आणि त्याच्यानंतर मी इथे मग पोछा वगैरे मारून घेणार आहे. पोछा वगैरे झाला का मग लगेच स्वयंपाकाची तयारी, कारण हे आज करता करता मला खूपच टाईम झाला. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आता सगळं आवरून घेतलं आहे, पोछा वगैरे हे सगळं घरातलं झालं ना, जो म्हणजे इतकं प्रसन्न वाटतं ना. त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी करून घेतली. कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे बारीक, अद्रक लसूणची पेस्ट आहे. अगदी सिंपल अशी पंचमेल दाल म्हणजे डाळ मिक्स डाळी जी असते ती बनवून घेत आहे मी इथे पंचमेल दाल. तर खूप टेस्टी लागते, अशी सिंपलसुद्धा बनवली ना खूप छान लागते. आणि आधीच मग थोडंसं लेट झालं होतं, म्हटलं चला फटाफट बनवून घेऊया. कुकरमध्येच लावून देते मी. छान त्याची विसल घेतल्या की तीन दोन किंवा तीन घेतल्या तरी चालतं, खूप छान होऊन जाते ती. आणि सिंपल आपले डेलीचे मसाले टाकणार आहे मी त्याच्यात, थोडासा गरम मसाला, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद अशा पद्धतीने टाकून घेतलेले आहेत. आणि अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो आणि कांदा बस इतकंच टाकून घेतलेलं आहे. मसाल्याचीही बनवता खूप टेस्टी लागते ही भाजी आणि अशी सिंपलही बनवली तरी खूप छान लागते ही भाजी. त्याच्यानंतर पा तुम्हाला किती रसा हवा आहे, ग्रेव्ही हवी त्यानुसार पाणी टाकायचं आहे. मीठ टाकून घेतलं चवीनुसार. आता कुकरचं झाकण वगैरे लावून घेते आणि तीन तीन विसल करून घेते, म्हणजे अगदी छान मस्त डाळ होऊन जाते. तर आवरून घेतलं आहे. डायरेक्ट मी तुम्हाला आता इथे संध्याकाळीच भेटत आहे. आता ही संध्याकाळ झालेली आहे.
विचार काय बनवते मी.
काय बनवते मम्मी?
मी आता छानपैकी असं गरमागरम सूप बनवणार आहे आणि ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, सगळं कामाचं रुटीन बघितलं, दुपारी जेवणं वगैरे झाली, त्याच्यानंतर मग आता शूट घेत आहे. म्हटलं छान मस्त थंडीमध्ये गरमागरम असं सूप तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला बघून घेऊया कसं बनवायचं आहे ते. अगदी सोपं आहे, झटपट असं बनतं आणि थंडीमध्ये छानपैकी गरमागरम पिलं की अगदी छान असं फ्रेश वाटतं आपल्याला. तर सिंपल असं दाक बनवणार आहे मी, ते तुमच्यासोबत शेअर करणार. तर इथे गाजर घेतलेला आहे, कट करून घेतलं. आता सीझनेबल गाजर भेटतं छानपैकी लाल, ते घ्या. माझ्याकडे हे एक पडले होतं ते घेतलं मी ऑरेंज कलरचं, पण हे सीझनेबल पण आहेत. तर हे घेतलेलं आहे दोन गाजर, एक बीट घेतलेला आहे. छानपैकी कलर येण्यासाठी वरून कलर न टाकता आपण छानपैकी बीट टाकायचं आहे. एक कांदा कट करून घेतला, थोडंसं अद्रक आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या. आता कुकर ठेवला आहे, कुकर कुकरमध्येच आपण डायरेक्टली बनवून घेणार आहोत. त्यात बटर टाकून घेत आहे, तुम्हाला आवडेल तितकं बटर तुम्ही घेऊ शकता. बटर टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घ्यायचा आहे.
परतून घेतलाय. जास्त आपल्याला त्याला लाल नाही करायचा कांद्याला. त्याच्यामध्ये बीट आणि हे गाजर कट करून घेतले ते टाकून घ्यायचे. ते सुद्धा छान असं परतून घ्यायचे. आणि त्याच्यात थोडंसं अद्रकचं एक इंच इतकं तुकडं आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या अशा छोट्या छोट्या घेतल्या आहेत मी, त्या टाकून घ्यायच्या आहे. मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं एक ते दोन मिनिटं. ते छान परतून झालेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये, मिक्स करायचं आणि याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. दोन ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि याची चार विसल आपल्याला इथे करून घ्यायचे. झटपट असं तयार होतं. कुकरमध्येच लावून घेतलेलं आहे. चार विसल करून घ्यायच्या, नंतर आपण त्याला खोलूया. तर हे बघा छान असे शिजलेले आहेत, नरम झाले. हे बघा, आता याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याला थंड करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं बारीक. तर हे बघा छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि याचं जे आपण शिजवण्यासाठी पाणी टाकलं होतं ना ते सुद्धा मी ठेवलेलं आहे, कारण मिक्सरमध्ये ग्राइंड केले आपण, पाणी उडू शकतं म्हणून गाळून घेतलं होतं. तुम्ही जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल डायरेक्ट तुम्ही करू शकता, नाही तर मग अशा पद्धतीने पाणी गाळून घ्यायचं आणि मधलं काढून ते मिक्सरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. ते आता याच्यामध्ये मिक्स करायचं. हे जे आपण सूप पाणी जे आहे म्हणजे व्हेजिटेबल स्टॉक म्हणूया आपण त्याला, त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा याच्यात टाकून घेतलेला आहे जो स्टॉक होता त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतला आहे आणि त्याच कुकरमध्ये आपल्याला हे घेऊन घ्यायचं आहे. आणि छान याला आता उकळी आणायची आहे. त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे थोडंसं, तुम्हाला हवं तितकं तुम्ही करू शकता. तुमची क्वांटिटी किती आहे, कमी जास्त व्हेजिटेबल जितके घेतले आहेत म्हणजे गाजर आणि बीट त्याप्रमाणे तुम्हाला घट्ट आणि पातळ ठेवायचं आहे. तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे ठेवायचं. ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, तर मिक्स करून घेते. आणि याच्यात मी इथे आता फक्त फ्लेवरसाठी इथे तेजपान टाकते, म्हणजे त्याला उकळी येईल आणि याचा फ्लेवर सुपामध्ये उतरेल. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, आधी टाकलेलं आहे थोडं आपण, तर त्यानुसारच टाकायचं आहे. याच्यात आपण ब्लॅक पेपर टाकून घेणार आहेत. याची टेस्ट अगदी छान येते. तुम्हाला किती कमी जास्त वगैरे कसं टाकायचं त्यानुसार टाकायचं आहे. थोडंसं टाकून घेतलेलं आहे मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी आणून घेऊया आपण एक ते दोन मिनटं.
हे पद्धतीने थोडंसं मीडियम थिक झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि हे जे तेजपान आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण याचा फ्लेवर आता याच्यामध्ये उतरलेला आहे. तुम्ही पण टाकू शकता शिजवताना. घेऊया अगदी मस्त असं गरमागरम आपलं कॅरॉट आणि बीटचं सूप. तर हे बघा अगदी मस्त असं आपलं सूप तयार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर ते ब्रेडचे क्यूब टाकतात ना, स्क्वेअर करून घ्यायचे आणि त्याला तळून घ्यायचं आणि ते सुद्धा तुम्ही याच्यासोबत टाकू शकता. क्रुस्टॉन का असं काहीतरी त्याला म्हणतात, तर ब्रेडचे ते नाही टाकलं तरीही चालतं. असं छान मस्त थंडीमध्ये गरमागरम सूप तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता आणि खूप मस्त असं झालेलं आहे आणि हेल्दी आहे, मुलांना घरातल्यांना सगळ्यांना आवडणार आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.